अंबादास दानवे यांनी या संदर्भात एक्सवरती पोस्ट केली आहे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis त्या माणसासोबत व्यासपीठावर बसतीच त्यानं आपलं कर्तव्य पार पाडलं. एका महिलेनं डॉक्टरवरती फिटनेसबाबत दबाव टाकला, तो मी नव्हेच म्हणणाऱ्या निंबाळकरांचा या डॉक्टर प्रकरणाशी संबंध कसा ते पहा, असं ते म्हणालेत. मल्हारी अशोक चन्न, वय वर्ष बेचाळीस, हा आरोपी रक्तदाब वाढल्या कारणानं टुडू इकोसाठी मृत महिला डॉक्टरनं रेफर केला होता. त्यानंतर खासदार साहेबांशी बोला असं सांगत दोन पी ए महिला डॉक्टरकडे आले होते. आत्महत्या करणाऱ्या महिला डॉक्टरने याविषयी आपल्या जबाबामध्ये पहिल्या पानावर ओळ क्रमांक एकवीस ते एकतीस यावरती हे स्पष्ट नमूद केलंय. या स्टेटमेंटमध्ये खासदार महोदयांनी आपण बीडचे असल्यानं आरोपीला फिट देत नाहीत अशी पोलिसांची कंप्लेंट आहे असं सांगितलं. महिला डॉक्टरने नमूद केलंय. तर दुसरा पुरावा म्हणजे फलटण जे एम एफ सी कोर्टात दाखल झालेल्या खटल्याची माहिती सांगणारा फोटो. वरील आरोपी चन्ने याच्या विरोधात Swaraj Green Power and Mill Limited Upalve या कंपनीने दावल दाख दावा दाखल केलेला आहे, ज्याचा filing number S C C slash चोवीस तेहतीस स्लॅश दोन हजार चोवीस, तर case registration number S C C एक हजार आठशे त्र्याऐंशी स्लॅश दोन हजार चोवीस आहे. Shri Swaraj Green Power and Fuel Company Nimbalkar यांच्या मालकीचे हे निंबाळकर त्यांच्या प्रोफाईलवरून नमूद आहे. महिला डॉक्टरला फोनवरून बोलणं करून देणारे दोन पी ए म्हणजे राजेंद्र शिंदे आणि रोहित नागटिले. आता एवढं दिल्यावरती तपास करणाऱ्या पोलिसांनी पण हे सांगावं की D Y S P Rahul Dhas आणि पी एस I Anil Mahadik यांचा यात काय सहभाग होता. नाहीतर मला हे सांगावं लागेल की बाकी हे Mahayuti सरकार चुकीचं काम करणाऱ्यांना पाठीशी घालणार आहे. हे नवीन राहिलेलं नाही. एक कर्तव्यदक्ष डॉक्टरची किंमत सरकारच्या लेखी काय आहे हे आज devendrafadnavis फलटणला गेल्यावरती सगळ्या महाराष्ट्रालाही कळणार आहे, असा टोलाही अंबादास दानवेंनी लगावलाय. कायद्याचे न उसले भाग देवाभाऊंच्या सरकारमध्ये महिलांचा अपमान असंही दानवेंनी शेवटी म्हटलंय. दरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्या भाषणात फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या मृत्यूवरून सुरू असलेल्या राजकारणावरून विरोधकांनाही फटकार लावले. रणजित सिंह चिंता करू नका, आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या पाठीशी आहोत असा शब्दही त्यांनी दिलाय. फलटणच्या विकासासाठी सातत्यानं संघर्ष केला ते आमचे मित्र रणजितसिंह नाईक निंबाळकरजी असा उल्लेख फडणवीसांनी केला. यानंतर devendrafadnavis यांनी फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावरतीही भाष्य केले.